Palghar जिल्हा परिषदेसमोर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन छेडले. महाराष्ट्रभर सुरू असलेल्या या आंदोलनाचा एक भाग म्हणून कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन थेट सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना पाठवले. कंत्राटी कर्मचाऱ्यांना निवेदनात विशेषतः दहा वर्षांहून अधिक काळ सेवा बजावलेल्या कर्मचाऱ्यांचे शासकीय सेवेत कायमस्वरूपी समायोजन करण्याची मुख्य मागणी करण्यात आली आहे. यासोबतच एकूण वीस प्रमुख मागण्या या आंदोलनात मांडण्यात आल्या आहेत. या मागण्यांमध्ये चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन करणे, पंधरा टक्के मानधन वाढ आणि लॉयल्टी बोनस लागू करणे, तसेच ग्रॅच्युटी आणि ई पी एफ योजना लागू करण्याचा मुद्दा आहे. याशिवाय अपघाती मृत्यू किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास सानुग्रह अनुदान देण्याची तरतूद करावी, गटविमा योजना लागू करावी आणि जुन्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करण्यासाठी वेतन सुसूत्रीकरण करावे, अशी मागणी यावेळी कर्मचाऱ्यांनी केली. तसेच समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचे वेतन चाळीस हजार रुपये एकत्रित करण्याची आणि त्यांच्यासाठी बदली धोरण लागू करण्याची मागणी या आंदोलनात जोर धरते. The police news bureau, Palghar.